Mumbai तील वांद्रे पश्चिम किनारा कॅथोलिक असोसिएशन लीलावती हॉस्पिटल परिसरामध्ये Manraj Pratishthan आणि विश्व सिंधी सेवा संगम यांच्या संयुक्त विद्यमाने मनराज प्रतिष्ठानचे 361वे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये ताप, सर्दी, खोकला, ECG, blood pressure आदीची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तसेच या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 133 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना औषधांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे 19 वरिष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून मोफत चष्मेही देण्यात आले. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, विश्व हिंदी सेवा संघमचे अध्यक्ष ॲडव्होकेट गौरी छाबरिया, डॉक्टर सौम्य अवस्थी, जालिंदर साळवे, विद्यासागर यादव, हरकेश पांडे, आयशा खान, PD Hinduja हॉस्पिटलचे आरोग्य कर्मचारी तसेच स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.